Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
या देशाचे लोकप्रिय नेते सन्माननीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वात काम करण्याची इच्छा माझी झाली. ज्या पद्धतीने देशाचं नेतृत्व मोदी साहेब करत आहे, लोकाभिमुख सरकार देण्याचं काम ते करत आहे, त्यांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मला पक्षाने दिली, त्याबद्दल सर्वप्रथम त्या सर्व पक्षाचे महायुतीचे मी मनापासून त्यांचे धन्यवाद मानतो. खऱ्या अर्थाने विकास हा महा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या पद्धतीनं साडेचार वर्षामध्ये उमरेड विधानसभा क्षेत्राचा विकास करण्याकरता ज्या ज्या लोकांनी मला मदत केली त्यामध्ये महायुतीचं सरकार पण आहे. मागच्या दोन वर्षामध्ये सरकार बदलल्यानंतर या लोकांनी ज्या पद्धतीनं उमरेडच्या विकासाला गती देण्याचं काम केलं, माझं स्वप्न रामटेक लोकसभा क्षेत्रसुद्धा आहे. ज्या पद्धतीनं आता रामटेकचा विकास करण्याचं स्वप्न मी बघितलं आहे, या क्षेत्राचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, हेच मत मी घेऊन आज पक्षामध्ये मी प्रवेश केला आहे.
एक उमरेडचे एक ऍक्टिव्ह आमदार म्हणून तुमच्याकडे बघितलं जायचं, पूर असो काही असो, झोपडपट्टीत दिवाळी साजरी करणे. आता क्षेत्र मोठं आहे, चॅलेंजेसही मोठे आहे, कसं करणार हे सगळं?
मी चॅलेंज स्वीकारणारा आमदार होतो, आज मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. प्रत्येक चॅलेंज स्वीकारणारा माणूस म्हणून मी माझी स्वतःची त्याच पद्धतीने मी बघतो.
अ, काँग्रेस सोडण्याचं कारण काय होतं?
कारण तर खूप आहे, पण हुकुमशाही आणि झुंडशाही ज्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये सुरू होती, मग ते साडेचार वर्षात मी बघितलं की एक सर्वसामान्य माणूस या भागाचा आमदार झाला आणि ज्या पद्धतीनं काही लोकांनी हुकुमशाही आणि झुंडशाहीच्या प्रवृत्तीनं पक्ष चालवण्याचं काम केलं, ज्या पद्धतीनं करत होते, ते सुद्धा मला पक्ष सोडण्याचं काही कारण नाही.
स्थानिक नेते तुमच्या विरोधात पक्षातच काम करत होते, त्यामुळे एक नाराजी होती.
मी आता काही कोणाची नाराजी जाणार, माझी काम करण्याची एक स्टाईल होती, पण मला ही झुंडशाही आणि हुकुमशाही ही पसंत नव्हती.
बरं, नामांकन
काँग्रेसच्या काही वरिष्ठ नेत्यांशी काही बोलणं झालं होतं का तुम्ही पक्ष सोडताना?
बोलणं झालं होतं, काय काँग्रेसचा पायपूस कोणाच्या काही राहिला नाही. आणि मला असं वाटतं या देशाचे लोकनेते व महाराष्ट्राचे लोकमान्य आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा ज्या पद्धतीने या महाराष्ट्रात काम करताय, या त्याच गतीमध्ये मिसळण्याचं काम मी केलं आहे.
काँग्रेस कल्चर आणि आता shiv sena कल्चर ऍडजस्ट कराल का तुम्ही शिवसेनेत?
नक्की शेवटी विकास हा महत्त्वाचा आहे माझ्यासाठी, या क्षेत्राचा विकास करणं हे महत्त्वाचं आहे. आणि ज्या पद्धतीने या देशाचे नेते सन्माननीय मोदी साहेब ज्या पद्धतीनं काम करताय त्याच्या पद्धतीनंच आम्ही काम करणार.
गेले दोन दिवस झाले दोन विदर्भातले नेते तुमच्या सोबत होते, एक तर किरण पांडव आणि बंटी भांगडिया, सावलीसारखे दोनही दिवस तुमच्या सोबत होते, काय भूमिका होती त्यांची?
हे माझे मित्र आहे, हे माझे मित्र आहेत. शेवटी राजकारणामध्ये बरेचसे मित्र मी जोडले आहेत चार साडेचार वर्षामध्ये. मित्रत्वाचं नातं सगळ्यांसोबत माझं राहिलं आहे.
devendra fadnavis यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका राहिली होती. कशा प्रकारे त्यांनी तुमच्यावर मागच्या काही महिन्यांपासून ते काम करत होते, लक्ष ठेवून होते, कशी मदत झाली?
हे नक्की आहे की मागच्या जवळजवळ दोन वर्षामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी मला विकास कामाकरता मदत केली, त्याचा खऱ्या अर्थाने या सगळ्या याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
सर, हिंदी में बताइए.
काँग्रेसमधून तुम्ही उमेदवारीसाठी मागणी केली होती का लोकसभेच्या? काय बोलणं झालं होतं का काही चर्चा?
मला असं वाटतं की मागणी करण्याची आवश्यकताच नव्हती. ते त्यांना कळायला पाहिजे होतं की सर्वसामान्य माणसाला जबाबदारी देण्याचं काम त्यांचं होतं. मी ज्या पद्धतीने माझ्या भागात काम करत होतो, मागणी करण्याची आवश्यकताच नव्हती, त्यांना कळायला पाहिजे होतं. मी अगोदरच म्हटलं की कोणाचं पायपूस कोणाच्या हातात राहिलं नाही आहे तिथे.
पण ज्या लोक
तुम्हाला अपेक्षा होती काँग्रेसमध्ये तिकीट मिळेल म्हणून,
मला वाटत होतं की एखाद्या वेळा ते चर्चा करतील म्हणून.
पण ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती का तुम्ही काँग्रेस सोडणार आहे, अशा परिस्थितीत तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न काँग्रेसमधून झाला नाही?
पण
मी सांगितलं ना की आता कोणाचं पायपूस कोणात राहिलं नाही, त्यांना काही देणं घेणं राहिलं नाही आहे.
पक्ष संपवण्यासाठीच निघाले सगळे.
आता ते मी म्हणणार नाही का, बघू आता समोर काय काय होतं.
लढत लढत तुल्यबळ होईल असं वाटतंय का?
नामांकन
नक्कीच मोदीचा जो नारा आहे चारशे पार, त्याच्यामध्ये आपलं रामटेक सुद्धा राहील.
नामांकन अर्ज कधी
कधी काही आपले
नामांकन अर्ज तर कधी भरणार आहे तुम्ही?
सत्तावीस तारखेला नामांकन अर्ज भरणार. गडकरी साहेब आणि माझा अर्ज सोबतच भरणार.
तुमची लिस्ट आली नाही अजून, कधी येणार आहे लिस्ट?
कधी काही आपण ज्या याचे नेते,
लिस्ट?
लिस्ट आज येईल ना? हो.
कधी काही केदार हे आपले नेते होते आणि त्यांच्याच विरोधातल्या तुल्यबळ उमेदवारासोबत तुमची लढत होणार आहे.
मी सर्वसामान्य लोकांचं नेतृत्व करतो. रामटेकच्या लोकसभा निर्वाचन क्षेत्रातल्या प्रत्येक माणसाची ही निवडणूक आहे. ज्या पद्धतीने मी उमरेडची निवडणूक लढलो त्यावेळेस उमरेडच्या लोकांनी मला डोक्यावर घेतलं होतं. मला असं वाटतं की रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातली प्रत्येक जनता या सर्वसामान्य माणसाला डोक्यावर घेईल.